Hi guys, welcome to my new blog. तर विषय असा आहे, आम्ही चाललोय फिरायला. उद्याची सगळी फॅमिली येते. सो आम्ही चाललोय लोणावळा. तिथे गेल्यावर बाकीचं काय असेल की आम्ही कसं एन्जॉय करतो, काय करतो, किती मज्जा करतो, सगळं तुम्हाला दाखवतो. So bye bye. Guys, आम्ही आलोय एकविरेला. तिला नुसतं प्रेम मध्ये यायचंय तुझ्या घरी. इथं सगळे थांबलेत. आता आम्ही जाणार वर, पायदुगस्त वर. Bye bye.
खाली ठेव उदीच्या खाली ठेव.
नमस्कार मंडळी, आता इथं थांबलेत सगळे जेवायला. नाश्ता राहिला होता, नाश्ता करून आता आम्ही जाणार आहे वरती गड चढायला. गड चढताना आम्ही तुम्हाला भेटू. Bye bye. So guys, इथं सगळ्यांनी तसलं एकवीरा आईच्या टोप्या घातल्यात मस्त पैकी. इथं खरेदी चालू आहे. हिला बघू शकता, ही फुकटची हवा करणारी, बाकी काहीच विषय नाही. So आता आम्ही हळूहळू वर जाईन. हा कसा आहे? सो गाईज, आम्ही वर चाललोय. रोड तिकडनं पायऱ्यांचा बंद आहे. आम्ही इथं जंगला जंगलात चाललोय बघा, दगडी बिगडी,
समोर फ्रंट कॅमेरा घे.
त्यात ही लंगडी.
ए.
आणि हे बघा एक एक, हा बघा कलाकार कसा आहे. हे बघा.
माऊली. ए, इकडं मी.
तू आहे ना, तू तू आहे ना, तू शेण खा.
हळूच चढतोय.
हे बघा लंगडी.
हनुमान.
मॅन, लंगडा मॅन आहे, लंगडा मॅन.
चलो चलो, म्हातारे म्हातारे.
हे बघा, इतके म्हातारे आहेत की लागले पळायला. अय, अँगल हल्ला भागो.
कसं वाटलं? इतका गड चढून कसं वाटलंय?
खूप छान.
हा.
नुसतं मागे लागते आई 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 जगदंबे आई आंबे.
दर बोल.
नमस्कार मंडळी, कसं काय समज, आता आलोय वर. आम्ही दमलोय तर लय. म्हाताऱ्यांपेक्षा म्हातारे आम्हाला भेटले होते 10 ठिकाणी बसणारे. ठीक आहे, काही विषय नाही. पूजा तर पक्की म्हातारी झाली, झालं 90 क्रॉस झाला, आता संपलं. सो आता दर्शन करून भेटतो आम्ही तुम्हाला. बाय.
ही ओमकारची मुलगी. ओमकारचं लग्न झालेलं आहे.
सो गाईज, ही आहे कार्ल्याची लेणी. सो इथं बघू शकता तुम्ही कशा प्रकारची ही जी मूर्त्यांची रचना वगैरे केलेली आहे. आणि ती ही सगळी गँगवर. लांगडा भाई कुठे गेला?
कोण राहिलं कुठं? ठीक आहे, यांचं होऊ दे ना, मग आपण का करू? हे ना वरती.
आमचा लांगड्या कॉईन फेकतोय सारखा. हा फेक, तू जाऊ नको फक्त. ए, झालं. चला, अशा प्रकारे तुम्ही हारलात. चला घरी जावा, घरी थांबू नका इथं.
ऋषिकेशचा गेला आता तुझं 100% आहे.
धडकला, बाहेर आला, बाहेर आला. जा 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 जा, जा. पळ पळ पळ, अडकी पटकन ये बाहेर, चल.
हात हे कर ना. अरे हट्टा का त्याच्यात? हा, तिथं बाहेर होता, भेटला का? हा.
चला चला चल, ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर. सो गाईज, हे चोऱ्या माऱ्या करताना वॉचमॅन काका इथं स्वतः आलेले आहेत. बघू शकता तुम्ही. सो गाईज, इथं 10 लाख रुपयाची चोरी झाली आता सध्या.
गेली अंगठी.
हा चोर आमचा.
याची अंगठी पडली काका.
काका इथं बघाय आलेत हाल हवाल. नाही काका, काही विषय नाही, मुद्दा जास्त महत्वाचा नाही. चला रे. काकांनी बांबू काढण्याच्यात लवकर चला इथनं आता, नाहीतर लय मारतील. हिचा एक कॉईन गेला नाही वरती आणि म्हणतीये मी महिन्यातनं 6 वेळा आली इथं. खोटं तर किती बोलावं माणसानी. हा हा?
नो नो, फोटो नाही.
काय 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 फोटो नाही. बरं मी काय म्हणतो पूजा, हे का तोडलं पण तू? हा हा
काही लोक असे आहेत.
ते हत्तीच्या तोंडी का तोडले तू? हा काय मग कशा होत्या?
मला नव्हत्या आवडल्या त्या, अशा नव्हत्या. हे आमचे कारागीर,
नाही कारागीर नाही, ते काय असतं ते
कारागीर आमचे. यो दबंग
डेव्हलपमेंट करतात बघ सगळं,
आर्किटेक्चर.
आर्किटेक्चर. चला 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 चला, मुद्द्याचं बोला.
त्या प्रकारे आम्ही
सो गाईज, या पायऱ्या बघू शकता तुम्ही, वरती धडका धडकी होणार आहे. सगळे येत आहेत गाईज.
चला, सुट्टी नाही, चला चला पुढे चला. डोकी सांभाळू ना, वर बघा फक्त. हा. हो, बघू शकता गाईस तुम्ही, आम्ही आता अंधारात अंधारात फिरतोय नाही का? आणि ती बघा हाडळ. सो गाईस, तुम्हाला हाडळ बघायची का? सो तुम्ही हाडळ बघू शकता. सो गाईज, ती हाडळ इथं थांबलेली आहे. हिचा प्रियकर याच खिडकीतनं तिला आवाज द्यायचा. सो आता ती त्याच्या आठवणीत रडतीये. सो गाईज, बघू शकताय तुम्ही इथं एवढ्या लेण्या वगैरे आपल्या भारतात आहेत आणि लोकांनी जोडपी काय करतात बघा, यात आता नावं लिहून जातात. यामुळे आमचा भारत देश मागे आहे, बाकी काय नाही. बघू शकता इथं बघा हार्ट काढलाय, हार्ट हार्ट काढलाय. इथं कुणाची नाव आहेत, नावं काढणारा हा. काय रे, काय रे, ए इकडे, ए काय रे,
चला, यांना स्विमिंग पूल मध्ये पण जायचंय आणि डान्स पण करायचा.
काय रे. सो गाईज, अशा पद्धतीने आमचं दर्शन बिर्शन झालंय. ही आमची जेरी. जेरी खाल्ली तू?
थांब हा.
चेरी नाही, चेरी तू खाल्ली काय? काय जेरी का चेरी आहे मला तेच माहित नाही, पण जाऊ दे.
नीट बघा.
सो आता दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं. तर आता आम्ही चाललो, कुठं चाललो माहित नाही, पण चाललो कुठंतरी. ही सगळी गँग आहे मागं, दिसतायत का सगळे?
आणि ही आमची फ्रेम मध्ये सारखी सारखी येणारी पूजा. बाय बाय कर, बाय कर, बाय.
तर माझ्या फ्रेंड शिवाय तुझा ब्लॉग अधुरा आहे.
तिला सगळ्यांना म्हणा ब्लॉग बघा.
ब्लॉग बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा.
सांग ए तू जर, ए तू जर फोकट से किधर भी आ जाते, पगार नहीं मिलेगा, हट जाओ. सांग
ए नीती भारी बोलते आमची.
लाईक कर म्हणा.
सबस्क्राईब करा, बोल लाईक करा.
ही डोकं खाजवायला लागली, हिलाच कळा ना काय आता, जाऊ द्या. काकांना पण घ्यायचं का व्लॉग मध्ये?
हो.
आम्ही चाललो आता विलाला. आमचं दर्शन झालेलं आहे. आम्हाला भेटलेत काका. काका सोडतात आम्हाला. काका काय पैसे कमी करत नाही राव इथं. इथं लय वेगळं गणित आहे. जाऊ दे.
भाडं ना मळवलीचं भाडं तेवढंच आहे. तुम्हाला वरच वरचे पैसे पुढं जायचं तिकडे.
जा पळ वर. जा ना पळत, जा पळत, हा जा पळत. ए, पडलंय.
नाही नाही, मी पाणी पिलीच.
लागल रे, लागल लागल.
इकडे बघ, इकडे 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 काय.
कुठे गेला
आम्ही वरती व्हिडिओ बनवत होतो.
जेवायला? आमची कोणी वाट बघत नाही.
हे सगळे हे आम्हाला न सांगता जेवायला बसलेत. हे बघा, हा बघा, त्यात हा एक आमचा. हे सगळे असे शी शी शी. सो आमच्या बाई विलामध्ये घुसलाय चिता.
जाऊ दे, गेली. चित्ता
चिता घुसलाय आमच्या विलामध्ये. पप्पा खिडकी खोला, खिडकी खोला.
अरे जरा डायरेक्ट मुंडकं तिथं. हा इतर काय
माझे पप्पा हेल्प करतायत तिला बाहेर जायला.
भाई, काय विषय त्याला पप्पाला नाही ग, मांजरीला म्हणून.
माझ्या पप्पाला भाई बोलतो. भाई काय विषय. गेली गेली गेली.
गेली गेली खिडकीतली गेली.
आमच्या विलामध्ये चित्ता घुसला होता. आमच्या विलामध्ये चित्ता घुसला होता.
चित्त्याने हनुमान मांजर कुठं आली? दारातच आली का?
ए शिवा, शिवा, तुला म्हटले याच्यातनं उलट उतर ना. ए जीव नको देऊ.
ह्याच्यावर पाय ठेवा, वरती वरती पाय ठेवा.
ए वनिता, तू तिकडं जा. ऋषी.
अरे लागल ना बाबा.
केस अख्खी डोळ्यावाली ना.
ए, थांब, थांब, थांब. अरे,
सीआयडी उतरत आहे पाण्यामध्ये.
स्विमिंग पूल मध्ये पाणी खूप झालंय, पाणी कमी करायचा जुगाड. अरे मार ना. ए पप्पांना उतरव.
सो आता झोपेत न उठलोय, उठवलाय म्हणजे नाही का उठलो नव्हतो मी, उठवलं गेलाय मला, म्हणजे झोपू दिलाच नाही पहिली गोष्ट. आता होतोय चहा, चहा करता दे काकू. आता बघू आपण चहा कसा आहे काय आहे, टेस्ट बिस्ट नाही का एकदम. मी पिणार, तुम्हाला नाही देणार, हा ते तर फिक्स आहे. फिनस आहे झाली 5000 सोय झाली.
ए माझ्या मम्मीचा फोन चोरला, माझ्या मम्मीचा फोन चोरला. चोर चोर फोन चोर फोन चोर. विलामध्ये चोर घुसला, चोर.
वाव, 5000ची लेवल झाली होती. शी.
ए बघ.
तो गाईच यांना दिवस आणि रात्र कळत नाहीये, असले येड्यावानी. हे बघा इथं बघा, ए ए पाणी उडवू नका रे. मी उतरलो ना आई शपथ गाटांगड्या दिना एका.
हा बघा, हा बघा, हिला कसं शिकवतोय. हे बघा हे.
डॉल्फिन मासा.
ए चेरी चेरी.
पाय हलवा, पाय हलवा, पाय हलवा.
ही बघा लवडू भैया. ओ, अंगावर पाणी टाकलंय मी.
नाहीये.
बळच प्रेम मध्ये यायची कामं असतात ना ही गर्दी म्हणजे नाही का
ही बिर्याणी. हा, मध्ये घे.
म्हणून तुझा ब्लॉग चालतो.
म्हणतात ना ते
शट.
मच्छर बघ, तुला बघून मच्छर यायला लागली मला असं वाटतं.
ए चेरी,
जेवायला मम्मीला बोला.
बिर्याणी सकट या दावत आहे भाई, दावत आ जाओ.
ए चेरी.
आल्यावर संपणार आहे, भेटणार नाही. आम्हाला एक पॉईंट असत नाही.
तुम्ही इकडनं बोला, तुम्हाला कोणता
नको.
कोणाला पण पाठव. कोण आहे? तूच कॅप्टन आहे, पाठव कोणाला.
तुझा पहिला काय?
हा, बरोबर.
तू जा, तू जा, लवकर लवकर जा.
आई, आपण पूर्ण कॅप्टनलाच खरेदी
बजरंग बली.
हा भारी. थांब जरा, थांब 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 थांब.
कोण सांगते मला?
आपण पूर्ण कॅप्टनलाच खरेदी.
कमी यार. हे पूर्ण सांग.
ते
अरे नाही.
ते काय
एक नंबर पिक्चर कोणी म्हणताय सांगायला.
अरे अरे, हिला माहिती आहे तो.
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे.
मेरा पती.
थांब थांब थांब.
आणली ना
तीन का चार?
ए, तीनच चान्स असतात हा?
असं नसतं रे.
हा, तीन तीन असतात, तीन असतात,
तीन
ए नाही नाही,
तीनच असतात, तीनच असतात.
चान्स असतात. ए नाही, तीन चान्स.
दमशेरामध्ये तीन चान्स नसतं.
ए नाही.
दमशेरात नसतं.
आम्ही शिकवलेलं नाही
ऐक ना, स्केर्ड अँड ट्रुथ मध्ये तीन चान्स असतात.
तू बोलायचं नाही.
हा, ठीक आहे. हा
बोलायचं नाही.
तुम्ही शांत बसा, मी माझ्या टीमला सांगते.
हा, ठीक आहे.
ए टीम मेंबर.
हा, ठीक आहे.
नाही ना, आमच्या पाटणी झाली ती आम्ही.
ए, शांत बस, शांत बस.
ए थांबा रे, लिपसिंग वर लक्ष दे तिच्या.
हा, बरोबर.
ए.
मान वर सगळी.
बायको.
पहिले ते तर सांग मराठी हिंदी काय.
काय? हा, मराठीमध्ये पिक्चर, मराठी पिक्चर.
मराठी.
तेच तर तू डायरेक्ट
मग तुम्ही विचारा ना मराठी का हिंदी आहे?
बोलली तुला मराठी काय?
मराठी.
नवरी मिळे नवरा.
बायको मिळे नवऱ्याला का नवरा मिळे बायकोला?
ए, गप्पी, तुला जायचं तिकडे.
याला पाठव तिकडं. नवरा बायको.
काय
नवरी मिळे नवऱ्याला, नवरा बायको.
नवरा बायको.
नवरा नवरी माझी नवसाची. नवरा माझा
मी बोला तिला जमल. मला वाटलं परमिती आहे. करतोय मी.
नाशिक.
नाशिक, हा बरोबर. दोन.
देव गणपतीपुळे. गणपतीपुळे. मग नाशिक.
ए, हो पण नाही करायचं.
ए, अरे, थांब ना 2 मिनिटं.
अरे पण ते हो करतोय,
कन्फ्युजन आहे आधीच, काय उगाच की जरा.
तुमचा माणूस हो करतोय.
मग करू दे की, हू करतोय, थोडीच नाव सांगतोय तो.
नाशिक गाव. नाशिक.
नाशिक.
हा, गावदेवी.
नाशिक. हा, थांब.
पाया देवी.
गावदेवी. गावदेवी का?
थांब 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 थांब, त्याला कन्फ्युज नका करू, थांबा.
शंकर.
अरे अरे अरे,
नाशिकचा भूत.
थांब रे.
साईबाबा.
शिर्डी, शिर्डी.
थांब.
शिर्डीवाले साईबाबा.
अरे ते
साईबाबा. हा, थांब.
आपल्याला
साईबाबा.
नाशिक साईबाबा.
राम.
राम.
साईराम.
ए.
ए, बोलला तो.
ए ए
साई साई याला बोलले.
साईचं काय पिक्चर ओळख तू. एक एक
बोललाय साईराम.
ए.
मेंटल आहे का? मी तुला कुठला पिक्चर बोलली होती?
कोणता?
मी सैराट बोलली होती. सैराट कुठला पिक्चर आहे?
वा बाबू, कसं व्हायचं रे?
ए, बाद आहे. बाद आहे, बाद.
ए बाबा, सैराटचा वैराट केला रे.
म्हणून मी तुला सैराट, आणि सैराट कुठला पिक्चर आहे?
माझी तेच बोलले.
कट, तुमचा 1-0 आणि 1 पॉईंट.
ए, याला पैसे नाही द्यायचे आता.
हे 2 मिनिटं थांबा, शांत बसा जरा.
आता एक कोण तरी आहे तुमच्या.
आता कोण येणार?
थांब जरा, शांत बस.
आता माझी मम्मी आहे.
थांब, 2च मिनिटं, थांब जरा.
मम्मी येणार की आणला तिकडे.
थांब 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 थांब
मम्मी, पप्पा झोपले. पप्पा आता पिक्चर बघा. मम्मी सांगते, मम्मीला पिक्चर बघा. हे बस, बंद कर दो.
थांब थांब थांब.
आपको शर्म नहीं आती?
बेशरम है हम.
लड़कियों से हारते हो.
बेशरम.
ए बेशरम, ए इसका कुछ जवाब.
मी साताऱ्याची गुलछडी. चला गेली.
ए वनिता वहिनी सरक. ए उठून बस ना.
उठ. पैसा नंतर.
ए! हारलेली टीम नाचत आहे.
तुम्ही एकट्याने खायला
ए, टाळ्या तर वाजवा. ए, चला चला ए. तो नाचतोय, तो नाचतोय.
हिंदी बघून आला की मराठी बघून आला, एवढाच फरक आहे.
ए, इकडे, इकडे.
काय तिथं खाली ठेवून आपल्याला त्याचा नवस नाही मागायचा कोणता.
हे काहीतरी यांचं चाललंय, आम्ही दोघं खातोय, ते दोघी बसले आहेत. हे काय नाही, आमचे ब्लॉगर ब्लॉग शूट करतायत, बाकी त्यांना पण काय काम नाही. या तुम्ही पण खावा बिर्याणी, पण शिळी आहे, पाहिजे तर खा, नाही तर नका.
सो गाईज, हे मी बनवलेली.
इथे काय आहे ना,
इकडे बघ, इकडे बघ ना. ए, ते असं नाही
एन्जॉय.
ब्लॉग मध्ये टाकणार आहे मी.
चल झालं जेवण, चल जाऊ आता घरी.
गप्पे.
सॉरी, बाहेर झोपतो आता.
हा काय झोपतो बघा. शिळी बाकी बिर्याणी खाताना सगळे. रात्री 2 वाजता जेवणार, परत आता सकाळी जेवायला बसला. काय
रात्री 2 वाजता जेवला. आमचा विला खाली झालाय, भाड्याचं घर खाली कर. आम्ही चाललोय, विला खाली गेलाय.
एक शीर्षक ती बॅग आहे.
जावा की मग,
तू आणि हर्षा धरून घ्या.
आ
जावा.
निशांत, हर्षा धरा ती बॅग.
ए, काय बोलला?
ही कोण घेणार आहे?
इकडे.
Go go go
No go, don't irritate me, don't त्रास देईन मी.
go गो गो गो.
ही दे माझ्याकडे. हे कोणाची आहे? ही मला दे.
चल ना, घे ना ब्लॉग मध्ये. आम्ही निघालो करून.
काय अशी बॅग इथे खाणार होत.
आता आम्ही निघालो. तू तुझं घे ना नेमकं.
चल प्रेम, चल.
कसं वाटलं फुकटच्या विलामध्ये राहून? चांगलं वाटलं. घेतलं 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 सगळं. नाही नाही, घेतलं. हे
ट्रॅव्हलिंग.
हे ओनर आहेत.
हे ओनर आमच्या विलाचे, यांना कॉन्टॅक्ट करा, यांचा नंबर देतो आम्ही.
बघितलं असतं तर प्रत्येकाचे रेट वेगळे.
ठीक आहे.
त्यांना बोललो ना कमी.
फुकटच्या विलात राहून कसं वाटलं?
आता तुम्हाला इथून जायला नाही.
मग फुकटे असे किती विला आहेत फुकटचे?
अभी सोमवार को जाने का है खोपोली.
सगळ्यांना फुकटच्या विलामध्ये राहून कसं वाटलं?
ए सगळ्यांना आहे थांब. ए ए, इकडे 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 सगळ्यांनी. ए सगळ्यांना फ्रीच्या विलामध्ये राहून कसं वाटलं?
पैसे नाही
छान वाटलं.
फुकट तिथं प्रकट.
1000 रुपये वसूल झाले.
पाण्यामध्ये सगळे पैसे वसूल झाले, सगळे पाण्यात पैसे गेले.
Okay bye. So guys, पोटावर पडलेला सहा इडल्या, सातवी इडली.
12 इडल्या, 12वी इडली चालू आहे. 11 खाऊन झाले.
शी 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 शी.
तर आता आम्ही इडल्या बिडल्या खाल्ल्या, मस्त नाश्ता झालेला आहे. आता आमचं सगळं झालेलं आहे, शूट बीट सगळं सगळं एन्जॉय बिन्जॉय सगळं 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 झालंय. आता आम्ही चाललोय घरी. आता ते जाणार ठाण्याला, मी जाणार पुण्याला. म्हणजे एक ह्या टोकाला, एक त्या टोकाला. बाय बाय गाईज. ब्लॉग कसा वाटला? एंडिंग पर्यंत बघितला असेलच, कसा वाटला नक्की सांगा कमेंट. भारत के बच्चे धोखे में खतम. Tata bye bye. पण.